मित्रांनो, Bigg Boss मराठीच्या घरामध्ये आजचा भाऊचा धक्का, यामध्ये घरातल्या लोकांबद्दल महाराष्ट्राची काय रिॲक्शन आहे आणि जनतेची काय मतं आहे हे आज रितेशने पोहोचवले आहे घरातल्या लोकांपर्यंत. आणि मित्रांनो, इथे एक स्पेशल कमेंट आली आहे टीम बी बद्दल, कारण त्यांचं जे परफॉर्मन्स घसरत चाललं आहे त्या ते खरंच चिंताजनक आहे. कारण इथे बरेचसे चांगले कलाकारसुद्धा आणि चांगले प्लेयर्ससुद्धा असल्यावरही ही टीम सतत हारत आहे. तर इथे जी कमेंट आहे यामध्ये हे बोलले आहे की टीम बी ही निर्लज्जपणे इथे बसली आहे आणि परफॉर्म करत नाही आहे आणि त्यांनी आता भिडायला पाहिजे आणि खेळायला पाहिजे. आणि इथे सूरजचं सुद्धा नुकसान झालं आहे टीम बीमुळे, हे सुद्धा इथे बोलण्यात आलेलं आहे. आणि स्पेशल म्हणजे की ते मोसंबी खात बसले आहे असं सुद्धा त्या कमेंटमध्ये बोलण्यात आलेलं आहे. आणि ही कमेंटसुद्धा अंकिताने वाचून दाखवलेली आहे आणि त्याचबरोबर अंकिताने आपल्या टीमची साथ सोडली नाही आहे, हे खूप महत्त्वाचं, कारण इथे अंकिताला आता गेम हळूहळू कळत चाललेला आहे आणि तिने इथे आश्वासनही दिलं आहे की मी इथून पुढे खूप चांगला गेम खेळेल आणि ते तुम्हाला नक्कीच दिसेल आणि त्याचबरोबर मी माझ्या टीमचीही काळजी घेईल की ते सुद्धा चांगलं परफॉर्म करेल प्रत्येक टास्कमध्ये. तर इथे आता पुढे पुढे काय होणार आहे आणि, आणि पुढच्या टास्कमध्ये नेमकं कसं परफॉर्मन्स राहणार आहे टीम बीचं, हे सगळं आपल्याला बघायला मिळेल आणि असल्या सगळ्या अपडेट्स तुमच्यापर्यंत सगळ्यात पहिले पोहोचेल. बस तुम्हाला आमच्या चॅनलसोबत जुळून राहायचं आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर याला लाईक आणि शेअर नक्कीच करा आणि त्याचबरोबर तुमची मतं आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळू द्या.